बांधकाम कामगार विभागातर्फे Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board M B O C W W तुम्हाला मिळणाऱ्या वस्तू किंवा तुमच्या मुलासाठी मिळणारी शिष्यवृत्ती हे सर्व शासनाच्या योजनांतर्गत येते. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणताही पैसा देण्याची आवश्यकता नाही. जर कोणी तुमच्याकडून पैसे मागत असेल तर ती लाचखोरी आहे आणि ती पूर्णपणे बेकायदेशीर आहे. अशा परिस्थितीत तुम्ही काय करायला पाहिजे ते खालीलप्रमाणे. पैसे मागितल्यास किंवा वस्तू देताना पैसे घेतल्यास काय करावे? जर कोणी तुमच्याकडून वस्तू देताना किंवा शिष्यवृत्तीसाठी पैसे मागत असेल तर त्वरित खालील पावले उचला. पैसे देऊ नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही परिस्थितीत पैसे देऊ नका. ही एक फसवणूक आहे आणि तुमचा हक्काचा लाभ घेण्यासाठी पैसे देणे चुकीचे आहे. पुरावे गोळा करा. नाव आणि पद. पैसे मागणारे व्यक्तीचे नाव आणि पद जाणून घेण्याचा प्रयत्न करा. संभाषण रेकॉर्ड करा. शक्य असल्यास त्यांचे संभाषण रेकॉर्ड करा, मोबाईलवर ऑडिओ किंवा व्हिडिओ, संदेश किंवा ईमेल. जर त्यांनी मेसेज किंवा ईमेलद्वारे पैसे मागितले असतील तर त्याचे स्क्रीनशॉट किंवा पुरावे जतन करा. इतर साक्षीदार. तुमच्यासोबत इतर कोणी कामगार असेल ज्याला असा अनुभव आला असेल तर त्यांना साक्षीदार म्हणून घ्या. तात्काळ तक्रार करा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या संपर्क क्रमांकावर तुम्ही थेट मंडळाशी संपर्क साधून तक्रार करू शकता. त्यांचे संपर्क क्रमांक खालीलप्रमाणे आहेत. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन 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 सहा पाच सात दोन सहा तीन एक, शून्य दोन दोन सहा पाच सात दोन सहा तीन दोन. अधिक माहितीसाठी सात चार शून्य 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 एक दोन दोन सहा दोन. Email B O C W W board Maha at Gmail dot कॉमची link, support at Mahabook dot I एनची link. Toll free मदत क्रमांक एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ दोन आठशे सोळा, सकाळी दहा ते सायंकाळी सहा. स्थानिक कामगार आयुक्त किंवा शासकीय कामगार अधिकारी. तुमच्या जिल्ह्यातील संबंधित कामगार आयुक्त कार्यालयात किंवा शासकीय कामगार अधिकारी यांच्याकडे तुम्ही लेखी तक्रार देऊ शकता. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अँटी करप्शन ब्युरो एसीबी. अशा प्रकरणांमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करणे हा एक प्रभावी मार्ग आहे. त्यांचा हेल्पलाईन क्रमांक किंवा कार्यालयात जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. बांधकाम कामगार विभागातर्फे मिळणाऱ्या वस्तू आणि शिष्यवृत्तीबद्दल महत्त्वाचे मुद्दे. मोफत लाभ. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून मिळणाऱ्या सर्व वस्तू आणि योजनांचे लाभ मोफत असतात. नोंदणीसाठी फक्त एक रुपया शुल्क आकारले जाते. या व्यतिरिक्त कोणत्याही लाभासाठी वेगळे शुल्क आकारले जात नाही. दलालांपासून सावधान. बांधकाम कामगारांची फसवणूक करणारे अनेक दलाल किंवा एजंट बाजारात सक्रिय आहेत. हे लोक बनावट कागदपत्रे वापरून किंवा योजनांचे लाभ मिळवून देण्याचे आमिष दाखवून कामगारांकडून पैसे उकळतात. या एजंट्सपासून सावध रहा आणि त्यांच्या जाळ्यात अडकू नका. ऑनलाईन प्रक्रिया. मंडळाने आता ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज प्रक्रियेवर अधिक भर दिला आहे. याचा उद्देश दलालांचा हस्तक्षेप कमी करणे आणि कामगारांना थेट लाभ मिळवून देणे आहे. पारदर्शक व्यवहार. मंडळाने स्पष्टपणे सांगितले आहे की सर्व योजनांचे लाभ थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात किंवा वस्तूंचे वाटप नियमांनुसार केले जाते. यासाठी कोणालाही रोख रक्कम देण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, तुमच्या हक्कासाठी आवाज उचलणे महत्त्वाचे आहे.
तुम्ही तक्रार केल्यास अशा प्रकारच्या गैरव्यवहाराला आळा बसेल आणि इतर कामगारांची फसवणूक थांबेल. बांधकाम कामगार विभागात Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board M B O C W W नोंदणी करून एक किंवा दोन वर्षे झाली असूनही तुम्हाला कोणतीही वस्तू मिळाली नसेल तर हे नक्कीच काळजीचे कारण आहे. अनेकदा लाभार्थ्यांपर्यंत वेळेवर वस्तू पोहोचत नाहीत किंवा काही तांत्रिक अडचणींमुळे वस्तूंचे वाटप रखडते. तुम्ही या परिस्थितीत काय करू शकता ते खालीलप्रमाणे. ऑनलाईन पोर्टलवर तपासा. M B O C W W मंडळाची अधिकृत वेबसाईट महाबोक डब्ल्यू डॉट I एनची लिंक आहे. यावर तुमचा युजर I D आणि पासवर्ड वापरून किंवा तुमचा आधार क्रमांक, नोंदणी क्रमांक टाकून तुमच्या लाभाची स्थिती तपासता येते. अनेक योजनांमध्ये लाभ थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतो, वस्तू दिल्या जात नाहीत. शिधापत्रिका, आधार कार्ड तपासा. अनेक वेळा नोंदणी करताना दिलेली माहिती, उदा. पत्ता बरोबर नसल्याने वस्तू पोहोचत नाहीत. तुमची नोंदणीची माहिती बरोबर आहे का हे तपासा. संदेश किंवा ईमेल तपासा. मंडळाकडून वस्तू वाटपाबाबत किंवा लाभाबाबत काही सूचना एस एम एस किंवा ईमेलद्वारे येतात का हे तपासा. तुम्हाला वस्तू का मिळाल्या नाहीत हे शोधण्यासाठी आणि पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही खालील ठिकाणी संपर्क साधू शकता. जिल्हा कामगार कल्याण मंडळ कार्यालय, District Labour Welfare Board Office. तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्यात बांधकाम कामगार मंडळाचे स्थानिक कार्यालय असते. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या नोंदणीचा तपशील देऊन चौकशी करू शकता. ते तुम्हाला वस्तू न मिळण्यामागचे कारण सांगू शकतील आणि योग्य दिशा देऊ शकतील. मंडळाच्या हेल्पलाईनवर संपर्क साधा. तुम्ही थेट महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या हेल्पलाईनवर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन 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 सहा पाच सात दोन सहा तीन एक, शून्य दोन दोन सहा पाच सात दोन सहा तीन दोन. अधिक माहितीसाठी सात चार शून्य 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 एक दोन दोन सहा दोन. Email B O C W W board Maha at Gmail dot कॉमची link, support at Mahaboc dot I एनची link. Toll free मदत क्रमांक एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ दोन आठशे सोळा, सकाळी दहा ते सायंकाळी सहा. या क्रमांकांवर फोन करून किंवा ईमेल पाठवून तुमची समस्या सांगा. तुमच्या नोंदणीचा क्रमांक किंवा आधार क्रमांक तयार ठेवा. जर तुम्हाला फोनवर किंवा कार्यालयात योग्य प्रतिसाद मिळत नसेल तर तुम्ही लेखी तक्रार करू शकता. तक्रारीमध्ये तुमचा नोंदणी क्रमांक, नाव, पत्ता, संपर्क क्रमांक आणि तुम्हाला कोणती वस्तू मिळाली नाही याची स्पष्ट माहिती लिहा. तक्रारीची एक प्रत तुमच्याकडे ठेवा आणि ती मिळाल्याची पोचपावती घ्या. चार. दलालांपासून सावध रहा. Beware of agents. तुम्ही आधीच नोंदणीकृत असल्यामुळे तुम्हाला वस्तू मिळवून देण्यासाठी कोणीही पैसे मागत असेल तर ते पूर्णपणे चुकीचे आहे. मंडळाकडून मिळणारे लाभ हे मोफत असतात. अशा दलालांच्या बोलण्याला बळी पडू नका. जर कोणी पैसे मागत असेल तर त्याची माहिती तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला ए सी बी द्या. टीप: काही वेळा वस्तूंचे वाटप टप्प्याटप्प्याने किंवा मोठ्या शिबिरांमध्ये केले जाते. त्यामुळे तुमच्या परिसरातील वाटप प्रक्रिया कधी आहे याचीही चौकशी करा. यापैकी कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी तुमच्याकडे तुमच्या नोंदणीची सर्व कागदपत्रे, नोंदणी प्रमाणपत्र, ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक तयार ठेवा. यामुळे तुम्हाला मदत करणे अधिकाऱ्यांना सोपे जाईल. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून करून अशी नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकतात आणि तुमच्या कमेंटचे प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.